राधानगरी तालुक्यातील कोनोली तर्फे असंडोली इथल्या शेतातील जनावरांच्या गोठ्याला आग लागून प्रापंचिक साहित्यासह जनावरांची वैरण जळून खाक झाली आहेत. तीन गायींसह पाच शेळ्या भाजून जखमी झाल्यात. शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी प्रसंगावधान राखल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. तर राधानगरी तालुक्यातील कोनोली तर्फे असंडोली येथल्या इकबाल इनुस बखाली यांच्या जनावरांच्या गोठ्याला दुपारी अचानक आग लागली आहे. त्यामुळे प्रापंचिक साहित्यासह जनावरांची वैरण जळून खाक झाली आहेत. परिसरातील शेतकऱ्यांनी आग लागल्याचं समजताच गायी आणि शेळ्यांची दावी कापून जनावरांना बाहेर काढलं, त्यामुळे जीवितहानी टळली आहे. गोकुळचे एल आर पी ज्ञानदेव पाटील यांनी गोकुळ वैद्यकीय विभागाशी संपर्क साधत गोकुळच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण केलं. दरम्यान गोकुळचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बी एम पवार यांनी भेट देत जखमी जनावरांवर उपचार केलेत, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. सध्या वातावरणात उष्णता वाढत आहे, त्यामुळे जनावरांवर गोठे वैरणी सुरक्षित ठेवावे. आगीपासून प्रतिबंध करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची गरज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.